सर्वांना नमस्कार. मी Pratibha Gosavi माझ्या P M G educational channel मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण दीक्षा ॲपवर निष्ठा प्रशिक्षण आपण ऑनलाईन सुरू करत आहोत, परंतु ते प्रशिक्षण सुरू करण्या अगोदर आपल्याला ज्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस प्रशिक्षण प्रत्येक वेळेस आपल्याला अपडेट करावे लागणार आहे, कारण त्यामध्ये जर काही क्युरी असेल, काही सजेशन असतील तर त्यामध्ये ते बदल करून त्यामध्ये सुधारणा केली जाते आणि नवीन काही बदल असतील तर तेही त्यामध्ये ॲड केले जातात. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी ट्रेनिंग घेताना दीक्षा ॲप हे प्रत्येक वेळेस अपडेट करावे लागणार आहे, तरच आपल्याला त्यातील नवीन बदल समजणार आहे. त्यासाठी अपडेट करण्यासाठी आपण प्ले स्टोअरवर जाणार आहोत आणि प्ले स्टोअरवर दीक्षा ॲप सर्च करून पहा, इथे आता मी अपडेट केलेलं होतं आत्ताच, मग मी आता ते ओपन करते आणि आता आपण मॉड्यूल एक विषयी आपण माहिती पाहिलेली आहे. तर आज आपण याच्यामध्ये मॉड्यूल एकची जी प्रश्न उत्तरं आहे त्याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. तर पहा, हे इथं माझं मॉड्यूल एकचं पूर्ण प्रशिक्षण मी घेतलेलं आहे, त्यामुळे मला आता स्क्रीनवर अशा प्रकारे माझा इंटरफेस दिसत आहे आणि आपल्याला हा भाग पाहिजे असेल तर आपण तो इथे पहा डाउनलोड पण करू शकतो, डाउनलोड करून ठेवू शकतो. आणि इथे पहा, माझं you have successfully completed this course मला अशा प्रकारे तिथे माझ्या स्क्रीनवर दिसत आहे. आणि हे पहा, हे खाली त्याचे मॉड्यूल विवरण, परिचय, पाठ्यचर्या, समावेशी कक्षा, सारांश, पोर्टफोलिओ गतिविधी, अतिरिक्त संसाधन, प्रश्न उत्तरे अशा प्रकारे माझे सर्व चॅप्टर इथे पूर्ण झालेले आहेत. तर आपण या चॅप्टरमध्ये मॉड्यूल एकमध्ये दोन ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या दोन चॅप्टरमध्ये प्रश्नावली दिलेली आहे. तर त्या प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे लिहायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये पहिला प्रश्नांचा भाग आहे, इथे आपल्याला तो आपण इथे सोडवणार आहोत. आणि त्यानंतर सर्वात शेवटची जी प्रश्न उत्तरे आहे त्यामध्ये देखील दहा प्रश्न आहे आणि ते दहाच्या दहा प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आपल्याला मॉड्यूल एकमध्ये पाठ्यचर्या और समावेशी कक्षा या टॉपिकमध्ये पहिली इथे प्रश्नावली आपल्याला येणार आहे, तर ती आपण आता सोडवण्याचा उपयोग होने वाले शब्द अव्यवस्थित रूप में है, पदानुसार पदानुक्रम अनुसार उन्हें व्यवस्थित करें, पदानुक्रम शीर्ष शब्द से प्रारंभ करें. आता ह्या पर्यायांपैकी आपल्याला ते क्रमाने लावायचे आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपलं धोरण येईल राष्ट्रीय शिक्षणनीती, हे धोरण, नंतर आपण त्या राष्ट्रीय पाठ्यचर्या त्या धोरण आखल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करतो. त्यानंतर आपण त्या पाठ्यच याच्यावर आपण पाठ्यचर्चा आयोजचं आयोजन करतो आणि चर्चा झाल्यानंतर आपण त्याच्यानुसार पाठ्यक्रम ठरवतो. पाठ्यक्रम ठवर ठरवल्यानंतर आपण त्यावर आधारित पाठ्यपुस्तके येईल, त्याच्यानंतर सीखने के, त्याच्यानंतर शिक्षक सहाय्यक सामग्री आणि त्यानंतर सीखने के फल, अशा प्रकारे आपला तो क्रम आपण व्यवस्थित लावलेला आहे. आता आपण उत्तर आपलं पाहूया. ते सातपैकी सात मार्क्स मिळालेले आहे. आता आपण पुढे जाऊया. आता आपण मॉड्यूल एकची प्रश्नावली पाहणार आहोत, प्रश्नोत्तरी. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आलेला आहे, राम दृष्टिबाधित छात्र है, सभी निम्नलिखित में से कौन सा उसके लिए अभिविन्यास और गतिशीलता प्रशिक्षण के लिए सबसे उपयोगी होगा? आता ह्याचं ह्याचं उत्तर आहे स्कूल भवन के स्पर्श नक्शे, हे याचं उत्तर आहे. आता इथे आपण प्रश्नोत्तर सोडवताना जर आपण जेव्हा जेव्हा आपण ते प्रश्नोत्तर ओपन करू तेव्हा तेव्हा ते प्रश्नांचा क्रम वेगवेगळा असतो, त्यामुळे प्रश्न नीट लक्षपूर्वक वाचून त्याचं अचूक उत्तर आपल्याला इथे द्यायचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे, समावेशी शिक्षा को बढ़ावा देने के लिए निम्नलिखित में से कौन सा महत्वपूर्ण नहीं है? प्रत्येक वेळेस आपल्याला उत्तरांचा पण पर्याय आपल्याला इथे बदलताना दिसणार आहे. तर याचा अचूक अचूक उत्तर आहे शिक्षक की सामाजिक आर्थिक स्थिती, हे याचं अचूक उत्तर आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. निम्नलिखित में से राष्ट्रीय पाठ्यचर्या की रूपरेषा के लिए कौन सा वाक्य सही है? तर याचं उत्तर आहे, आता इथे पण प्रत्येक वेळेस त्याचं काय होणार आहे, त्याचा पर्याय बदलणार आहे. पर्याय बदलल्यानंतर आता इथे याचं ह्या चार पर्यायांपैकी याचं अचूक उत्तर आहे सभी, हे याचं अचूक उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारत में शिक्षा पर पहली और दूसरी राष्ट्रीय नीति को किन वर्षों में तैयार किया गया था? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे अडुसष्ट और एकोणावीसशे शहाऐंशी. आणि आत्ताचा आपला हा नवीन आत्ता दोन हजार वीसमध्ये आलेला आपला हा नवीन राष्ट्रीय नीती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, निम्नलिखित में से कौन सा कथन पाठ्यक्रम के लिए मान्य नहीं है? तर तर याचं उत्तर आहे यह भारत में विभिन्न स्तरों पर शिक्षा के लिए दृष्टि प्रदान करता है. यावर क्लिक करूया आपण. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, विकलांग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळा, आर पी डब्ल्यू अधिनियम दोन हजार सोळा समावेशी शिक्षा को शिक्षा की एक प्रणाली के रूप में परिभाषित करता है जिसके जिसमें विकलांगता और बिना विकलांगता वाले छात्र शामिल है. तर याचं आपल्याला उत्तर अशा प्रकारे आहे की एक साथ सीखे और शिक्षण और सीखने की प्रणाली उपयुक्त रूप से अनुकूलित है, हे याचं अचूक उत्तर आहे.
आता पुढचा प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस स्कूली शिक्षा के मौजूदा दहा प्लस टू डिज़ाइन किसमें बदलने का प्रस्ताव देता है? तर हे आत्ताचं आपलं बदललेलं आहे. इथे पर्याय क्रमांक चार, पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार हे याचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, समान विकलांग विकलांगता वाले दो बच्चे. तर याचं आपल्याला इथे आपल्या याचं अचूक उत्तर आहे, कक्षा में शिक्षक द्वारा विभिन्न हस्तक्षेप की आवश्यकता हो सकती है. कक्ष याचं म्हणजे पर्याय क्रमांक चार, हो सकती है म्हणजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इन सभी को छोड़कर यू डी एल सिद्धांत हे साधन, हे याचं अचूक उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न आहे, बच्चों को निःशुल्क और अनिवार्य शिक्षा का अधिकार आर टी ई अधिनियम कब अधिनियमित किया गया और कौन से वर्ष में लागू किया गया? तर याचं अचूक उत्तर आहे वर्ष पर्याय क्रमांक चार, वर्ष दोन हजार नऊ में अधिनियमित किया गया और अप्रैल दोन हजार दहा से लागू किया गया, हे याचं अचूक उत्तर आहे. पहा, अशा प्रकारे आपलं प्रश्न आपले दहा होते, दहाच्या दहा क्वेश्चन आपण ते प्रश्न सोडवलेले आहे. ते सबमिट करूया. आता सबमिट केल्यानंतर पहा, इथे आपल्याला दहापैकी दहा आपले प्रश्न बरोबर आलेले आहे. आता इथून आपण एक्झिट होणार आहोत.
तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी P M G educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.